स्मृती मोदी कुठे असतील त्यांनी देवळाजवळ नियंत्रण कक्षाजवळ यायचं आहे.
नमस्कार नमस्कार.
स्मृती मोदी.
कोण आहात?
सुधाकर आजगे लवकरात लवकर देवळाजवळ यायचं आहे.
नको. सर्व क्रिएटर एकाच छताखाली. अमोल. तर मंडळी, कोकणातील असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलो आहे आणि त्याचबरोबर आता थोड्याच वेळात ना 10 वाजले की सर्वांची ताटं म्हणजे देवीला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतरच ना या ठिकाणी प्रत्येक आंगणे कुटुंबियाच्या घरी जेवढी माणसं जातील त्यांना सर्वांना एक देवीचा प्रसाद म्हणून महाप्रसाद हा दिला जातो. आपण मंदिराकडे जातोय आणि त्याचबरोबर आता आपले मित्रमंडळी येणार आहेत, त्यांच्यासोबत आता संपूर्ण ही जत्रा आपण फिरूया आणि बघूया नक्की काय काय जत्रेमध्ये आलंय ते. हे आहे ना तनुराजचं घर आहे आणि आता मंदिरामध्ये ताटं लागल्यानंतर इथे जे भाविक भक्त थांबलेत ना ते सर्वांना प्रसाद दिला जाणार आहे. प्रत्येक घराच्या इथे ना हे अशी प्रथा आहे ते आंगणे कुटुंबियांची. हे बघा, प्रत्येक आंगणे कुटुंबीय आपापल्या घरामधून अशी ताटं नेली जातात, ते म्हणजे आईच्या चरणी. हे बघा, तर मंडळी बघा या साईडला आता जी ताटं निघालीत ना ते देवीच्या चरणी जाणार आणि त्याच्यानंतर संपूर्ण आंगणे कुटुंबीयांना सर्वांना महाप्रसादाला सुरुवात केली जाणार आहे. आणि आपल्यासोबत कोकण संस्कृती. कधी आला? हा एकटाच? Okay okay, हाय. तर मंडळी सर्व आंगणे कुटुंबीय आता हे बघा, ज्यांची नवीन लग्न वगैरे झालेले असतील ना ते सर्वजण हे बघा या ठिकाणी आता जी काही प्रथा आहे ती या ठिकाणी पार पाडली जाणार आहे बघा. आणि आता दर्शनना थांबवलं गेलंय आणि हे विधी झाल्यानंतर संपूर्ण आंगणे कुटुंबीय सर्वांना हा महाप्रसादाला सुरुवात केली जाणार आहे घरोघरी. बरोबर मंडळी 10 वाजता या ठिकाणी सुरुवात केली गेली आहे. तर मित्रांनो परत एकदा घरचे जेवण भूषण गावडे यांचं इथे आगमन झालेलं आहे. आणि आपला हा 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 आणि आपला मित्र कोण आहे? भांडुपकर संकेत आणि सर्व क्रिएटर एकाच छताखाली अमोल. तर मंडळी आता आपण चाललोय ते म्हणजे ज्या ठिकाणी पाहणी वगैरे आहे तिकडे आता आपण चाललोय. आता खरी मजा येणार आहे, भरपूर सारी गर्दी असणार आहे त्या ठिकाणी. अमोल चालतोय पुढे आणि आता आपण अमोल थांब. आणि मंडळी ह्या ठिकाणी ना तुम्ही गर्दी बघू शकता, भरपूर सारी गर्दी आहे.
बाबा ते सगळी आली, प्रज्ञा बिज्ञाच्या घरातली आली.
ते दुकानं वगैरे भरपूर आहे ते बघा. आणि त्या साईडला खेळणी वगैरे, ते आपण तिकडे जाऊ.
दीवार का दो गाड़ी चलेगा, लड़की चलाएगा पहला गाड़ी तिकीट. ये भाई साहब नाराज हो गया, ये कार्यक्रम समाप्त हो गया.
वा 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 वा.
बाहर जाने का रास्ता ये बाजू से. शो अच्छा लगा हो तो दूसरा चालू सुरू होणारी गाढवाची शो कार्यक्रम पन्नालाल गाढव वळखणार माणसाला वळखून दाखवणार. लहान मोठे लेडीज जेंट्स सर्वांना पाहण्या बघण्यासारखे कार्यक्रम.
नमस्कार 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 नमस्कार.
आणि आपल्या लहान लहान मुलाला तिकीट लागणार नाही, छोटे बच्चों का तिकीट नहीं लगता.
तर मित्रांनो आपला क्लासमेट भेटलाय प्रशांत. वराड कंपनी सगळे घेऊन फिरत. चल चल असो. वा वा वा.
की चलना वही कलाकार, दिल और दिमाग को हिला देने वाला खेल.
भाई लोग चलो आज करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. भाई लोग चलो आज करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. बुलाते हैं मगर जाने का नहीं.
आणि मंडळी ह्या ठिकाणी आहे बघा लहान मुलांना खेळण्यासाठी, छोट्या मुलांचं. आणि ह्या साईडला पण. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्वजण आंगणे कुटुंबियांच्या घरी किंवा महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी इकडे थांबले सर्वजण. प्रत्येकाच्या घरी ना हे बघा त्या साईडला बघू शकता तुम्ही बघा, प्रत्येकाच्या घरी ना इथे महाप्रसाद घेण्यासाठी सर्वजण थांबलेले आहेत. बघा आता आपण चाललोय ते म्हणजे इथे तनुराजच्या घरी चाललोय, कारण तिथे आता महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण चाललोय. आणि ते बघा सर्वजण प्रत्येकाच्या घरी ना महाप्रसादाला थांबलेत. ह्या साईडला आता तनुराजचं घर आहे, तर तनुराजच्या घरी आता आपण चाललोय. इकडे तनुराजच्या घरी तुझं गर्दी आहे बघा. म्हणजे आहे बघा हा असा प्रसाद असतो तो म्हणजे डाळ भात आणि त्याच्यावर ही भाजी उसळ.
नमस्कार नमस्कार. कोण? एवढी मोठी हॉटेल्स आहे बघा. आणि आता आपण ह्या साईडला अजून आपल्याला ना भरपूर सारे हॉटेल दिसणार आहे ते बघा. बघा मंचुरियन व्हेज. मंडळी आता आपण आलोय ते म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये आलोय आणि माझ्या मागे बघू शकता इकडे भरपूर सारे अजूनही ना दर्शनाचे रांगा आहेत ते बघा. आणि आता दर्शन आहे ना बंद करण्यात आलेलं आहे, कारण आता त्यांची काही ते विधी झाल्यानंतर या ठिकाणी आता दर्शनाला सुरुवात केली जाणार आहे. हो ना, हा गोंधळ आतमध्ये चालू आहे, त्याच्यामध्ये थांबवलंय.
SSPM चे संतोष जाधव, आपण जर कुठे असाल तर आपली सन्माने या ठिकाणी वाट पाहत आहेत.
हे ते नंतर पुढे जा. तू गेला सगळा. होय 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 होय. चल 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 ए चल.
आपला मित्र. हा, काय घेतलं? काय घेतलं काय तर सांग माका. काय घेतलं? नाही ना, काय घेतलं सांग. आमचं फॅन आहे ना तू? हो फॅन.
यापैकी कोणती एक खेळणी खरेदी करा.
किंमत फक्त 100 रुपये.
गाडी, लेझर, तलवार.
तर मंडळी, कोकणातील असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.